आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज एक एप्रिलपासून देशात नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात आजपासून देशात काही नवीन निर्णय आणि व्यवस्था लागू होत आहे. आजपासून देशात नवी कर रचना लागू झाली आहे. या अंतर्गत बारा लाख वार्षिक उत्पन्नापर्यंत प्राप्तिकरातून सूट मिळणार आहे. नोकरदार वर्ग पंच्याहत्तर हजारांच्या मानक वजावटीसाठी पात्र असतील, त्यामुळे बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त असणार आहे. वायू प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांचा उत्तम पर्याय असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. ठाणे इथं काल ई बायसिकलचं लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते. इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीमध्ये दोन हजार तीसमध्ये भारत अव्वल क्रमांकावर राहणार असून आगामी काळात पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक कारची किंमतही सारखीच राहणार असल्याचं गडकरी म्हणाले. व्यावसायिक वापराच्या एकोणीस किलो एलपीजी सिलेंडरच्या किमतीत तेल कंपन्यांनी कपात केली आहे. यानुसार दिल्लीत प्रति सिलेंडरच्या किमतीत एक्केचाळीस रुपये, कोलकातामध्ये चौवेचाळीस रुपये पन्नास पैसे तर मुंबईत त्रेचाळीस रुपये पन्नास पैसे रुपयांची कपात करण्यात आली आहे. हे नवे दर आजपासून लागू झाले. वक्फ सुधारणा विधेयक संसदेत सादर झाल्यावर त्यावरच्या चर्चेत सहभाग घेण्याचं आवाहन केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी सर्व राजकीय पक्षांना केलं आहे. नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. संयुक्त संसदीय समितीच्या या विधेयकावर सविस्तर चर्चा झाली. या समितीनं विविध संघटना आणि नागरिकांची या विधेयकाबद्दलची प्रतिक्रिया जाणून घेतल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. आज अर्थात एक एप्रिल ते तीन एप्रिल दरम्यान नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. वदोडा गुमथाळा इथं जिल्हा परिषद क्षेत्रासाठी मा भवानी माता मंदिर परिसर क्षेत्र, तर बिडगाव नगर पंचायत क्षेत्रासाठी देशमुख सभागृह बिडगाव इथं, तर कोराडी जिल्हा परिषद आणि महादुला नगर पंचायत क्षेत्रासाठी श्री क्षेत्र देवस्थान विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कोराडी इथं हे आयोजन करण्यात आलंय. फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच गृहोपयोगी वस्तू संच मिळणार आहे. कामगारांनी आपल्यासोबत आधार कार्ड, कामगार नोंदणी पुस्तक आणि दोन पासपोर्ट आकाराचे छायाचित्र सोबत आणावे असं सांगण्यात आलंय. नागपूर शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी सार्वजनिक वाहतूक सेवा, मेट्रो आणि आपली बस वापरावी आणि त्याद्वारे प्रदूषण कमी करण्यात प्रत्येकानं भूमिका बजावावी असं आवाहन महामेट्रोतर्फे नेहमीच करण्यात येतं. त्यासाठी शहरातील विविध शैक्षणिक, औद्योगिक, शासकीय, निमशासकीय, निवासी संकुलं इत्यादी संस्थांमध्ये मेट्रो संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं आणि त्यातून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वापरण्याचे फायदे आणि दिल्या जाणाऱ्या सवलतींबाबत विस्तृत माहिती दिली जाते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.